जय जय रघुवीर समर्थ. मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जयाते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक एक्कावन्न याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ आम्हाला या दहा श्लोकांमधून जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, या सर्वोत्तमाच्या दासाची काही लक्षणं समजावून सांगत आहेत. या सर्वोत्तमाचा दास होणं हे जगामध्ये अत्यंत दुर्मिळ आहे, दुर्गम आहे, दुर्लभ आहे. बघा, एकेका श्लोकामध्ये लिहिलेली लक्षणं देखील आचरणामध्ये आणणं अत्यंत अवघड आहे. परंतु दास व्हायचं असेल तर एकाच श्लोकातली आचरण केलेली लक्षणं आपल्याला दास बनवू शकणार नाहीत. हे कंप्लीट पॅकेज आहे. या दाहीही श्लोकांना समग्रपणे जीवनामध्ये उतरवणं म्हणजे भगवंताचा दास होणं आहे.
परीक्षेमध्ये जसं ऑप्शनला काही प्रश्न टाकता येतात तसं इथं सुविधा नाही बरं. आपल्याला सर्व दृष्टीने या भगवंताचा दास होण्यासाठी या सगळ्या लक्षणांना आपल्या जीवनामध्ये उतरवणं, नवे नवे तो आपला स्वभाव करणं गरजेचं आहे. त्यातील आपण गेल्या श्लोकामध्ये कामकारी हा जो विकार गृहस्थाश्रमी काय किंवा तपस्वी काय यांच्या जीवनामध्ये त्यांना विशेषत्वाने छळताना दिसतो, त्या विकाराचं आपण चिंतन बघितलं आणि त्या विकारातून बाहेर पडण्यासाठी ही जी उदासीनता आपल्या जीवनात यायला हवी, ती उदासीनता जेव्हा जीव भक्तीचा रस चाखतो त्याच वेळेला त्याला प्राप्त होते. अशा या भगवंताचा दास होण्यासाठी या विकारांवर कशी मात करावी याचं चिंतन आपण गेल्या श्लोकामध्ये बघितलं. आज समर्थ याच विकारांमध्ये काही उर्वरित असलेल्या विकारांपासून दासाने स्वतःची कशी सुटका करून घ्यावी, कसं त्यांच्यावरती आपलं वर्चस्व प्रस्थापित करावं याचं चिंतन आपल्याला सांगत आहेत. काय म्हणतायत समर्थ माऊली? मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी. आम्ही या देह पातळीवरती स्वार्थाने नित्यलिप्त असतो. आमचं प्रत्येक कर्म हे स्वार्थ बुद्धीनेच होत असतं. ही स्वार्थ बुद्धीला दोन अंग आहेत. आम्हाला जे हवंसं वाटतंय ते प्राप्त झालं की आम्हाला ती गोष्ट प्राप्त झाल्याचा मद होतो, आणि जर आम्हाला ती गोष्ट प्राप्त झाली नाही, जर ती इतर कोणाला प्राप्त झाली तर मनुष्याला त्याचा स्वाभाविकपणे मत्सर होतो. त्यामुळं मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी, या स्वार्थ बुद्धीशी संलग्न असणारे हे दोन गुणधर्म समर्थ आम्हाला सांगतात. आणि प्रपंचिक नाही जया ते उपाधी, ज्याला प्रापंचिक म्हणणं किंवा त्याला ही उपाधीच या दास्यत्वाच्या असणाऱ्या जीवाला ही लागू पडत नाही. समर्थ एक प्रकारे आम्हा प्रापंचिकांना स्वार्थ बुद्धी हा आमचा स्वाभाविक गुणधर्म आहे हे जणू काही सांगत आहेत बरं का. समर्थ देखील फार मिस्किल आहेत. बऱ्याचदा एखादी गोष्ट सांगताना ती आपल्याला अशी काही पद्धतीने ते सांगतात की प्रपंचिक नाही जया ते उपाधी, परंतु प्रपंचाचा मूळ गुणधर्म आहे स्वार्थ. त्यामुळे ज्याची स्वार्थ बुद्धी सुटली त्याला प्रापंचिक ही उपाधी देखील लागत नाही. हे देखील तेवढंच समर्थ आपल्यासमोर अधोरेखित करतात. आणि प्रापंचिकामध्ये एक आणखीन दुर्मिळ असणारा गुणधर्म, परंतु दास्यत्वासाठी अत्यावश्यक असलेला, आणि तो म्हणजे सदा बोलणे, नम्र वाचा सुवाचा.
त्याचं बोलणं कसं आहे? दोन गुणधर्मांनी युक्त आहे. तो निरंतर नम्र आणि अत्यंत प्रसन्न, अर्थात सुवाचा, मंगलमय वाणीने तो संवाद करतो. असे हे दासाची लक्षणं समर्थ आम्हाला या श्लोकात सांगताना म्हणतात, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सज्जनो, प्रापंचिक जीव म्हटला की श्री महाराज एक उदाहरण द्यायचे की प्रपंच म्हणजे काय आहे. समजा म्हणाले गावाकडं एका ताटामध्ये जेवायची, त्यावेळेला एक पद्धत असायची. तर एका ताटामध्ये जर चार लोक जेवायला बसले तर प्रत्येकाला असं वाटायचं की आपल्या वाटेला जास्त अन्न यावं, आणि त्यामुळं त्या चौघही जण कसंही करून आपल्याला कसा जास्त वाटा मिळेल याचाच विचार करायचा आहे. प्रपंचाचा हा मूळ स्वभावच आहे की आमची स्वार्थ बुद्धी घेऊनच आम्हाला प्रपंच करावा लागतो. स्वार्थ बुद्धी हा प्रपंचाचा स्थायी गुणधर्म आहे. आणि श्री महाराज पुढे जाऊन म्हणायचे की मिठाचं पोतं कितीही जरी धुतलं ना तरी देखील त्याचा खारटपणा जात नाही, किंवा कोळसा कितीही जरी उगळला तरी त्याचं काळंपण हे कधी निघून जात नाही. त्याप्रमाणे प्रपंच हा मनुष्याने कितीही जरी पद्धतीने केला तरी प्रपंचामध्ये स्वार्थ बुद्धी हा त्याचा इंटिग्रल, अविभाज्य असा घटक आहे. या प्रपंचामध्ये असलेली स्वार्थ बुद्धी याची अनेक लक्षणं आपल्याला दिसत असतात. आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यामुळं इतरांवर कसं प्रेम करावं, जसं आपण आपल्या पुत्रावरती प्रेम करतो तसं जर आपण प्रेम करू शकलो तर आपण पारमार्थिक, अशी एक आम्हाला सुंदर परमार्थाची सूत्रात्मक अभंग गाथा सांगितली आहे. कारण स्वार्थ असा आहे की हा माझा, हे माझं आहे, हे मला हवंय, याच भूमिकेमधून आमचा सगळा प्रपंच चालतो. बघा, प्रपंच याचा अर्थ केवळ चार भिंती आणि पती पत्नी आणि मुलं बाळं हा एवढाच प्रपंचाचा रूप नाहीये. एखादा विरक्त मनुष्य देखील कदाचित अरण्यामध्ये राहत असेल, एकटाच राहत असेल, पण तरी देखील त्याचा स्वार्थ सुटला असेल हे काही सांगता येत नाही. श्री महाराज फार गमतीने उदाहरण द्यायचे. एकदा एका माणसाने वैतागून प्रपंचाला सोडून वनामध्ये जाण्याचा निश्चय केला. वनामध्ये गेला, काटके कुटके सगळे बाजूला करून त्यांनी एक छान झोपडी बांधली, झोपडीमध्ये शेगडी आणली, त्याच्यावरती स्वयंपाक करण्यासाठी भांडी कुंडी आणली, पिठं आणली आणि एकदा मग गावामध्ये माधुकरी मागायला जाताना एक कुलूप घेऊन आला की जेणेकरून आपल्याला झोपडीतून कोणी काही चोरून घेऊ नये.
महाराजांनी फक्त ही गोष्ट सांगितल्यानंतर म्हटलं की झोपडीतून काही चोरीला जाऊ नये असं वाटत होतं, तर मग घरामध्ये राहण्यामध्ये काय चुकत होतं तुमचं? कारण वनामध्ये येऊनही जर स्वार्थ बुद्धी तशीच राहिली तर वनामध्ये देखील प्रपंच सुटलेला नाही. किंबहुना या विश्वामध्ये प्रपंच हा बहुतांश कोणाचा सुटू शकत नाही, बहुतांश. कारण जिथं स्वार्थ बुद्धी आहे त्याला प्रापंचिक ही उपाधी आहेच. मग इंद्रादी देवता जरी बघितल्या तरी देखील या इंद्रादी देवता बऱ्याचदा ऋषी मुनींच्या तपस्येमध्ये विघ्न आणायचे, कारण त्यांचा स्वार्थ बिघडण्याची त्यांना भीती वाटायची. त्यांना असं वाटायचं की जर या तपस्वीची पूजा पूर्ण झाली तर आपलं इंद्रपद धोक्यात येईल. त्यामुळं त्यांच्यामध्ये असलेला मत्सर बऱ्याचदा या तपस्वींची अतिशय निष्ठेने चाललेली तपश्चर्येत ते विघ्न निर्माण करायचे. आणि प्रपंचिक मनुष्य हा असाच असतो. जेव्हा आपल्या शेजारच्याचा उत्कर्ष, आपल्या नातेवाईकांमध्ये एखाद्याचा उत्कर्ष हा होत असतो, तेव्हा तो वरवर तर बऱ्याचदा गोड बोलून म्हणतो, हो फार छान झालं, मला अतिशय आनंद झाला. पण जर जसं मी मागच्या सत्रामध्ये सांगितलं की जर चित्ताचा एक्सरे काढला तर निश्चित लक्षात येईल की मत्सराचा एक अग्निदाह त्यावेळेला चित्तामध्ये उफाळलेला असतो. अपवाद असतात सगळ्या गोष्टींना. मी तर इथं एक सर्वसाधारण लोकांची भूमिका आपल्या समोर ठेवतोय. बघा, आपल्याकडे टीव्हीवरती देखील लहानपणापासून आपण ॲडव्हर्टाईज काय ऐकत आलोय, भला उसकी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी. मनुष्याचा मत्सर हा प्रपंचामध्ये स्थायी भाव आहे. स्त्री सुलभ भावनेने विचार केला तर एखाद्या स्त्रीचं वस्त्र, साडी, एखादा दागिना, अलंकार हा देखील एखाद्या स्त्रीच्या मनामध्ये मत्सर निर्माण करतो. एखाद्या व्यक्तीचं असलेलं संपन्नता, एखादी चांगली मोठी हुद्दा, नोकर चाकर, लौकिक हा त्याच्या मनामध्ये मद निर्माण करतो. जे प्राप्त झालं आहे त्याचा अहंकार म्हणजे मद आहे, आणि जे अप्राप्य आहे ते प्राप्त होण्यासाठी चित्तामध्ये उसळलेला अग्निडोंब म्हणजे मत्सर आहे. आता यामध्ये मद का मत्सर ह्यापैकी कुठला प्रापंचिकांसाठी जास्त घातक आहे असं म्हणाल तर सज्जनो, या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. प्राप्त झालं की मद आणि अप्राप्य राहिलं की मत्सर. आणि या सगळ्यांना मूल्य आहे स्वार्थ बुद्धी. जसं एखाद्या नाण्याचं मूल्य असतं त्याप्रमाणे या मद मत्सर रूपी दोन बाजू असलेल्या नाण्याचं मूल्य आहे स्वार्थ बुद्धी.
आणि ही स्वार्थ बुद्धी जाणं हेच प्रापंचिक या उपाधीचा त्याग करण्याचा मर्म आहे. अन्यथा तुम्ही भगवी वस्त्र धारण करा, तुम्ही आश्रम स्थापन करा, तुम्ही विरक्त वेश धारण करा, तुम्ही जटादाढी वाढवा, पण आपल्या जवळचा पैसा हा आपला आहे आणि दुसऱ्याचा देखील आपल्याला प्राप्त करायचा आहे या भावनेत जर तुम्ही असाल तर तुम्ही विरक्त नाही, तुम्ही संन्यासी नाही, तुम्ही प्रापंचिकच आहात. हीच उपाधी तुमच्यासाठी योग्य आहे. मग प्रपंचामध्ये राहून स्वार्थ बुद्धी काढणं हे जरा अत्यंत कठीण असलेलं व्रत दासाला अंगीकारावं लागतं. श्री महाराज याचं एक फार छान सूत्र द्यायचे. श्री महाराज म्हणायचे की प्रपंचामधली आसक्ती काढली की तो प्रपंचच परमार्थ रूप होतो, आणि परमार्थामध्ये आसक्ती कालवली की तो परमार्थ हेच प्रपंचाचं रूप होतं. ही प्रापंचिक उपाधी आपण समजून घेतली पाहिजे. आपल्याला असं वाटतं की एखाद्या मंदिरामध्ये सेवेकरी होऊन राहणं, तिथल्या सगळ्या कार्यांची जबाबदारी आपल्यावरती घेणं, परंतु नकळतपणे जर आपण या कार्यामध्ये राहत असताना तिथल्या पदामध्ये आसक्त झालो तर, तिथल्या भोगांमध्येच रमलो तर, तर आपण करत असलेलं हे व्रत देखील प्रापंचिक ठरतं. पण एखादा प्रापंचिक विदेही भावनेमधून, कर्तव्य भावनेमधून प्रपंच करत असेल, आपल्या मुलाबाळांच्या, स्त्रीच्या अब्रूरक्षणापुरता पैसा जमवत असेल, नीतिमूल्यांचं आचरण आपल्या जीवनात सांभाळत असेल आणि तटस्थपणे आपला हा प्रपंच भगवत स्मरणामध्ये करत असेल तर तो प्रपंचामध्ये असूनही प्रापंचिक नाहीये, तो पारमार्थिक आहे. बघा, आम्ही आज पारमार्थिक या शब्दाच्या व्याख्या ह्या त्याच्या दृश्य असलेल्या गोष्टींच्या आधाराने ठरवतो. गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, आपल्या कपाळावरती गंध आहे, आपण अशा एका विशिष्ट पेहरावाला धारण केलेला आहे, याचा अर्थ आपण पारमार्थिक आहोत असं होत नाही. तुम्ही जेव्हा कुठलंही कार्य हे व्रतस्थ होऊन, आसक्ती विरहित होऊन करता, त्यावेळेला तुम्ही स्वार्थ बुद्धीच्या पलीकडे जाता, त्याच वेळेला तुमची प्रापंचिक असलेली उपाधी ही सुटते. आणि जेव्हा तुम्ही फळाच्या आशेने एखाद्या कर्मामध्ये, मग ते कदाचित पारमार्थिक कर्म असो, ते करत असाल, आपण आजच्या काळामध्ये बघतो ना हो, की पारमार्थिक संघटना असतात, पण त्यामध्ये चालणारं राजकारण हे अनेकदा राजकीय पक्षांना देखील विचार करायला लावेल अशा पद्धतीचं चाललेलं असतं. मला पु ल देशपांडेंचं एक वाक्य फार आठवतं, असामी असामी यामध्ये त्यांनी स्वतःच्या विषयी काही गोष्टी लिहिल्या होत्या. त्यामध्ये त्यांना विचारलं होतं की पुढच्या जन्मी तुम्हाला काय व्हावंसं वाटेल, तर ते म्हणाले की एखाद्या मठाचा अधिपती व्हायला मला आवडेल. आणि पुढं त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलं होतं की मला असं वाटतं की मठामध्ये राजकारण आणू नये आणि राजकारणामध्ये मठ आणू नये. काही काही वाक्य ही या लेखकांची देखील एखाद्या संत वाङ्मयाला शोभतील अशी असतात. त्यामुळं पारमार्थिक होऊन जर आसक्ती स्वरूप असाल तर प्रापंचिक आहात, आणि प्रापंचिक असूनही आसक्ती विरहित कर्तव्यापुरता प्रपंच भगवत स्मरणात करत असाल तर तो प्रपंचच तुमच्यासाठी परमार्थाची दिशा ठरवणारा ठरतो. त्यामुळे भगवंताचा दास होण्याची ही सगळी सूत्र आपण नीट समजून घेतली पाहिजेत. प्रापंचिक मनुष्याची आणखीन एक असलेली कमकुवत बाजू समर्थ आपल्याला इथं सांगताना म्हणतात की सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा. मनुष्याच्या अंतरंगामध्ये स्वार्थ बुद्धी असली ना, जेव्हा त्याचं चित्त मद आणि मत्सरांनी होरपळत असेल ना, तेव्हा स्वाभाविकपणे त्याला सदा या अवस्थेमध्ये, मी पुनश्च सदा या शब्दाची पुनरावृत्ती करत नाही, पण निरंतर आपण बघतो अनेकदा लोक तोंड देखलं गोड बोलतात, पण जशी आपली पाठ फिरते त्या क्षणी त्यांच्यातला मदमत्सर उफाळून येतो. छे हो, काय सांगायचं त्याचं, असं म्हणून मग ते आपल्या मनातल्या खऱ्या भावनांना वाट मोकळी करून देतात. म्हणून समर्थ माऊली इथं आपल्याला पहिल्यांदाच एक लाल दिवा दाखवते, सदा सदा बोलणे, सदा बोलणे. आपल्याला नियमितता आपल्या बोलण्यामध्ये ठेवता यायला पाहिजे. ती नियमितता केव्हा येते? जेव्हा ती वाचा ही सत्य वाचा असते. बघा, तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीच्या विषयी काही राग असेल, एखाद्या व्यक्तीच्या विषयी काही गैरसमज असतील, तर मला असं वाटतं की मनुष्याने ते स्पष्ट त्याच्यासमोर बोलून, त्याचं स्पष्टीकरण करून, आपल्या मनामध्ये असलेला विचार त्याच्यासमोर सांगून, पण तो सांगताना देखील एक अत्यंत गोडवा, मृदुता, नम्रता ह्याच्या आधाराने जर आपण त्याच्याशी संवाद केला आणि ती गोष्ट केवळ त्याच्यापुरती मर्यादित ठेवली, तर मला असं वाटत नाही की प्रपंचामध्ये केवळ सतत गोडच शब्द बोलले गेले पाहिजेत. तुम्ही स्पष्ट बोलू शकता, पण ते स्पष्ट बोलत असताना सदा बोलणे नम्र, एक त्याच्यामध्ये कुठेही अहंकाराची, आढ्यतेची आपल्याला झलक दिसता कामा नये. मला असं वाटतं की तुमचं चांगलं व्हावं या दृष्टीने मी तुम्हाला सांगतो बरं, राग मानू नका. अशा पद्धतीने देखील आपण प्रपंचामध्ये राहताना गुणदोषांची चर्चा करू शकतो ना हो. आपण हे सतत म्हणू शकतो ना, बाळा तुझं कल्याण व्हावं म्हणून मी असं सांगतोय बरं. अरे हे कल्याण करणारे आईबाप मिळणं हे देखील भाग्य असावं लागतं. अशा रीतीने आपण ती सुवाचा ठेवून प्रसन्नतेने बोलू शकतो. आणि प्रसन्नता ना एखाद्या साखरेसारखी असते, तिथं मुंग्या स्वाभाविकपणे गोळा होतात. ज्याचं चित्त शुद्ध आहे, ज्याची वाणी नम्र आहे आणि ज्याच्या भावना या प्रसन्न करणाऱ्या आहेत, अशा व्यक्तीच्या जवळ प्रपंची निमाले साधू संगे, माऊली म्हणते त्याप्रमाणे सगळेजण गोळा होतात. कारण तो भगवंताचा दास नित्य नम्र प्रसन्न अशा वाचेच्या आधाराने प्रापंचिकांशी बोलतो. सज्जनो, ही दास्यत्वाची काही लक्षणं आहेत. मद मत्सर स्वार्थ बुद्धी सांडून प्रपंचिक या उपाधीतून बाहेर पडून नम्र आणि प्रसन्न वाचा धारण करून आपलं जीवन जगणं ही या सर्वोत्तमाच्या दासाची लक्षणं समर्थ आपल्याला सांगतायत. यातील आणखीन काही लक्षणं आपण उद्याच्या सत्रामध्ये चिंतनाला घेऊयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम.